पिंपरी रोडवर धक्कादायक घटना, धावत्या व्हॅनने घेतला पेट, ओझर अग्निशामक दलाची तत्पर कारवाई. ओझर, तालुका निफाड, सिद्ध पिंपरी रोडवर आज एका धावत्या व्हॅनने अचानक पेट घेतल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच ओझर नगर परिषद अग्निशामक दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी प्रसंगावधान राखून ही आग नियंत्रणात आणली. व्हॅनमध्ये लागलेली आग झपाट्याने पसरत होती, मात्र अग्निशामक कर्मचाऱ्यांच्या वेळेवर आणि प्रभावी प्रयत्नांमुळे मोठा अनर्थ टळला. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे प्राथमिक वृत्त आहे. या घटनेमुळे काही काळ परिसरात वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती, मात्र पोलीस व अग्निशामक कर्मचाऱ्यांच्या समन्वयाने परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. ओझर नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाच्या तत्परतेमुळे एक मोठा अपघात टळल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.